नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, मी सुनील तिवारी पुनश्च एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. माझ्या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण खरीप पीक विमा 2024 याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. शेतकऱ्यांसाठी आनंददायी बातमी आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. 2197 कोटी मंजूर आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. जवळपास 2200 कोटी रुपये खात्यात जमा केलेले आहेत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे ही. खरीप हंगाम 2024 अंतर्गत पंतप्रधान पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून शेतकरी या पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा करीत आहेत. पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, त्यामुळे निर्माण झालेल्या आर्थिक संकटांना मदत अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आता पाहूया आपण मंजूर झालेली रक्कम किती आहे. राज्य सरकारने याबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केलेली असून खरीप हंगाम 2024 अंतर्गत पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अनुषंगाने शेतकऱ्यांसाठी एकूण 2197.15 कोटी म्हणजे जवळपास 2200 कोटी इतकी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. ही रक्कम राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकर जमा केली जाणार आहे. आता पाहूया आपण, तुम्हाला प्रश्न पडला असेल की रक्कम कधीपर्यंत मिळणार आहे. आपल्या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधिमंडळात दिलेल्या माहितीनुसार 31 मार्च 2025 पूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे अशी माहिती दिलेली आहे. म्हणजेच येत्या 8 ते 9 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल. रक्कम वितरण करण्यासाठी का उशीर झाला, त्याबद्दल राज्याचे कृषी मंत्री श्री कोकाटे यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वेळेत मिळावी यासाठी सरकारने पुरेपूर श्रम घेतलेला आहे. मात्र विमा कंपनींना राज्य सरकारचा हिस्सा उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया सुरू असून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्याने वित्त विभागाकडून निधी मंजूर करण्यात थोडा उशीर झाला.
तरी वित्त विभागाकडून पैसे लवकरात लवकर वितरित करण्याच्या हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी. पंतप्रधान पीक विमा योजना ही केंद्र सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, कीटकनाशकाचा प्रादुर्भाव, रोगराई अनेक कारणामुळे होणाऱ्या पीक नुकसानीपासून संरक्षण देते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कमी हप्ता भरून जास्त संरक्षण मिळते. खरीप हंगामातील शेतकऱ्यांना पीक विमा हप्त्याची केवळ 2% रक्कम भरावी लागते, तर रब्बीसाठी 1.5, तर वार्षिक व्यावसायिक बागायती व पिकांसाठी 5% रक्कम भरावी लागते. उर्वरित रक्कम ही विमा हप्त्याची रक्कम केंद्र सरकार व राज्य सरकार समान स्वरूपात भरतात. आता नक्की तुम्हाला प्रश्न पडला असेल की हेक्टरी किती मदत होणार आहे? पीक विमा योजनेअंतर्गत मिळणारी नुकसान भरपाई ही प्रत्येक जिल्हा, तालुका व वेगवेगळ्या पिकानुसार असते. नुकसानीच्या प्रमाणानुसार आणि विमा कंपनीच्या पंचनाम्यानुसार ही रक्कम निश्चित केली जाऊ शकते. सामान्यतः हेक्टरी मदतीसाठी रक्कम ही काही हजार रुपये ते काही लाखापर्यंत सुद्धा असू शकते. उदाहरणार्थ, काही भागामध्ये सोयाबीन पिकांसाठी 15,000 ते 20,000, तर कापूस पिकांसाठी 20,000 ते 30,000 मदत मिळू शकते. मात्र ही रक्कम स्थानिक परिस्थिती व नुकसानीची तीव्रता, विमा पॉलिसीच्या अटी व शर्तीवर अवलंबून असते. योग्य शेतकऱ्यापर्यंत रक्कम पोहोचण्यासाठी सरकार प्रयत्न करते. राज्य सरकारने पीक विमा भरपाईसाठी योग्य रक्कम शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याची अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. पीक विमा रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते, ज्यामुळे मध्यस्थाचा हस्तक्षेप टाळला जातो. ऑनलाईन माहिती. शेतकऱ्यांना त्याच्या पीक विमा भरपाईची ऑनलाईन माहिती उपलब्ध करून दिली जाते व तक्रार निवारणसुद्धा यंत्रणा राबवण्यात आलेली आहे. जागरूकता व मोहीम. विशेषतः ग्रामीण भागात ही जागरूकता मोहीम, शेतकऱ्यांना पीक विम्याबद्दल माहिती दिली जाते. आता आपण पाहूया कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रक्कम मदत मिळणार. पीक विमा भरपाई ही राज्यातील सर्व जिल्ह्यात पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. मात्र ज्या जिल्ह्यातील नुकसान जास्त झाले आहे, तेथील शेतकऱ्यांना अधिक रक्कम मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांसाठी काय करावे लागते?
पीक विमा रक्कम मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी आपले बँक खात्याची माहिती अद्ययावत ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यांचं आधार कार्ड लिंक केले असल्याची खात्री करून घ्यावी. त्यानंतर मोबाईल नंबर अपडेट करणे. अधिकृत मोबाईल नंबर बँकेत नोंदवलेला असावा, जेणेकरून रक्कम जमा झाल्याची माहिती मिळू शकेल. स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधणे. ऑनलाईन स्थिती तपासणे, जसे की पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर पीक विम्याची स्थिती तपासता येते. तर 31 मार्च 2025 पूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा केली जाणार असल्याचे व शेतकऱ्यांनी आपली बँक खाते संबंधित कागदपत्रे अद्ययावत ठेवावी, असे राज्य सरकारने याबाबत विशेष दक्षता घेतलेली असून रक्कम वेळेतच वितरित करण्यात येईल. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. विशेषतः आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच शेतीविषयी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन. आपल्याला काही शंका असल्यास कमेंट करून कळवू शकता, त्याबद्दल मी तुमची मदत करण्यास प्रयत्नशील राहील. धन्यवाद. संरक्षण कवच आहे.